वा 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 राजे, या बसा. भोजन झालं आपलं?
आज जरा कमी जेवलोय.
कमी? तात्या साहेब, हे जर असंच चालू राहिलं तर राज्यात तांदळाचा तुटवडा पडेल. कोंबड्यांना दररोज 3-3 वेळा अंडी घालावी लागतील.
ए मामा, माझ्या जेवणाबद्दल काही बोललास ना तर गळा आवळीन लंगोटानं.
अरे पण एवढं जेवायचं? एका सैन्याचं राशन तू
गपरे, तोंड दिलंय म्हणून उग बडबड बडबड उगच लावली. बाळा दमाने हाड मोडशील माझी.
तात्या साहेब, आता अशा मस्करीची सोय राहिली नाही माझ्या राज्यात.
अरे यमला आलं पुन्हा ठाणा करीत. ए, काय झालं सुंदर्या?
आपल्या जिल्ह्याच्या डान्सच्या स्पर्धेमध्ये आपल्या या सायलीचा नंबर पहिला आला. आणखी एक, आणखी एक, आणखी एक.
आता काय आणि
3 दिवसानंतर मुंबईमध्ये डान्सची मोठी स्पर्धा आहे.
मुंबईला?
आपले ते परीक्षक होते ना, त्यांना सायलीचा डान्स इतका आवडला, इतका आवडला की त्यांनी सायलीचा फॉर्म पण भरला आणि फी पण भरली.
फी पण भरली? त्या बियाण्याचं काय जात आहे फार्म आणि फी भरायला? बाकीचा खर्च काय त्याचा बाप करणार आहे का?
ते काय मला माहिती नाही हं, पण तिथं 1 लाखाचं बक्षीस आहे.
1 लक्ष मुद्रा म्हणजे मुंबईकडे कूच करणं ही काळाची गरज आहे.
गप आहे काय तोंड्या? अरे तुला काय मुंबईला जायचं म्हणजे रंकाळ्याला फेरी मारून येण्यासारखं वाटलं का?